सोलापूर शहर मध्यची मोठी अपडेट तुमच्या समोर मी देण्यासाठी उभा आहे. सोलापूर शहर मध्यचे देवेंद्र कोठे भाजपाचे जे उमेदवार होते ते 1,06,000 मते शेवटच्या टप्प्यापर्यंत घेतलेले आहेत, तर फारुख शाब्दी MIMचे हे 59,000 मते घेतलेले आहेत. दोघांमध्ये किमान 46,000 पेक्षा जास्त मतांचा अंतर आहे. म्हणजेच देवेंद्र कोठे हे तब्बल 47 ते 46 48 हजार 47-48 हजारच्या फरकाने विजयी घोषित होणार असल्याचं माहिती समोर येत आहे. देवेंद्र कोठे हे आता काही वेळापूर्वी जल्लोष देखील विजयाचा साजरा केलेला आहे. भाजपाने देखील जल्लोष साजरा केलेला आहे. परंतु आता अंतिम फेरी जी हाती लागलेली आहे त्यात देवेंद्र कोठे जवळपास 47 ते 48 हजार मतांनी विजयी घोषित होत असल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. तर दुसऱ्या बाजूला फारुख शाब्दी यांना 59,000 ते 60,000 मतेच फक्त मिळालेली आहेत. त्यामुळं या दोघांच्या जर अंतर आपण पाहिलं तर तो 47,000 मतांच्या फरकानं देवेंद्र कोठे विजयी घोषित होत असल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे.